नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक दोन बोलतो मराठी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता दहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक दोन बोलतो मराठी या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. अ. भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. पहिला उपाय आहे योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे. दुसरा उपाय आहे क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. आ. Marathi भाषेची श्रीमंती. एक. Marathi ढंगाचे शब्दप्रयोग. दोन. Marathi वाक्प्रचार. ई. प्रत्ययाची जागा चुकण्याची ठिकाणे. उत्तर सार्वजनिक ठिकाणे, वाहिन्या. ई. भाषा समर्थपणे वापरण्यासाठी कोणतेही दोन मार्ग. उत्तर शब्दांची व्युत्पत्ती शोधणे, भाषेची शक्तिस्थळे जाणून घ्यावी. उ. पाठात निर्देश केलेले शब्दाच्या अर्थाचे दोन प्रकार. उत्तर शब्दशः अर्थ, मूळ अर्थापेक्षा वेगळा अर्थ. उ. भाषा वापरताना होणाऱ्या चुका टाळण्यासाठी पाठात सुचवलेले मार्ग. उत्तर योग्य क्रियापद वापरणे, Marathi भाषेचे व्याकरण झुगारू नये. ए. Marathi भाषेने या भाषांमधील शब्द आत्मसात केले आहेत. उत्तर संस्कृत, फारसी, अरबी, इंग्रजी.
प्रश्न क्रमांक दोन, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. पहिला फायदा, भाषेतील गंमत जाणून घेता येते. दोन, खूप नवीन माहिती मिळते. शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरली आहेत हे कळते. शब्दांचे मूळ कळल्यामुळे लेखनात चुका होत नाहीत. शब्द मनात पक्का रुजतो. प्रश्न क्रमांक तीन, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. अ. Marathi भाषेची खास शैली, वाक्प्रचार. आ. Marathi भाषेला लेखिकेने दिलेली उपमा, हवा. ई. शब्दाचा अर्थ जाणून घेण्याचे साधन, शब्दकोश. ई. हिंदी भाषेतून आलेले आणि स्वयंपाकघरात घुसलेले क्रियापद, बनवणे. उ. मूळ अर्थाखेरीज अन्य अनेक अर्थछटा व्यक्त करणारे पाठात आलेले क्रियापद, मारणे. उ. एकाऐवजी दुसरेच क्रियापद वापरल्यास होणारा परिणाम, अर्थाचा अनर्थ. ए. भाषेतील गंमत जाणून घेण्याचा एक मार्ग, उत्पत्ती शोधणे. प्रश्न क्रमांक चार, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. अ. ऐट, डौल, रुबाब, चैन. चैन. ऐट, डौल, रुबाब हे एका अर्थाचे शब्द आहेत. आ. कपाळ, हस्त, ललाट, भाल. हस्त, हस्त म्हणजे हात. कपाळ, ललाट, भाल कपाळाचे समानार्थी शब्द आहेत. ई. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय. गटात न बसणारा शब्द आहे विनोद. नवल, आश्चर्य, विस्मय हे एका अर्थाचे शब्द आहेत. ई. संपत्ती, संपदा, कांता, दौलत. गटात न बसणारा शब्द आहे कांता. संपत्ती, संपदा, दौलत हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. उ. प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित, प्रसिद्ध या गटात न बसणारा शब्द आहे प्रज्ञा. प्रख्यात, नामांकित, प्रसिद्ध हे तीन शब्द एका अर्थाचे आहेत. प्रश्न क्रमांक पाच, खाली दिलेल्या अनेकवचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. अ. रस्ते, एकवचन रस्ता. वाक्य, गावातील रस्ता कच्चा होता. दोन. वेळा, एकवचन वेळ. वाक्य, शाळा भरण्याची वेळ झाली होती. ई. भिंती, एकवचन भिंत. वाड्याची भिंत कमकुवत झाली होती.
ई. विहिरी, एकवचन विहीर. वाक्य गावातील विहीर खोल होती. उ. घड्याळे, एकवचन घड्याळ. वाक्य घरातील घड्याळ बंद पडले होते. उ. माणसे, एकवचन माणूस. वाक्य देवळातील माणूस झोपला होता. प्रश्न क्रमांक सहा. खालील शब्दसमूहांबद्दल एक शब्द लिहा. अ. पसरवलेली खोटी बातमी, अफवा. आ. ज्याला मरण नाही असा, अमर. ई. समाजाची सेवा करणारा, समाजसेवक. ई. संपादन करणारा, संपादक. प्रश्न क्रमांक सात. कारणे लिहा. अ. कधी कधी वाक्यातून विपरीत अर्थ निर्माण होतो, कारण वाक्प्रचारांमध्ये दुसरे क्रियापद वापरले तर त्यांचा अर्थ बदलतो. आ. कधी कधी अर्थाचा गोंधळ होतो, कारण काही वेळेस क्रियापद वापरताना त्यापूर्वी नामाला योग्य प्रत्यय लावलेले नसते. ई. भाषेमध्ये अनेक शब्द सतत येतात, कारण ती नदीसारखी प्रवाही असते. प्रश्न क्रमांक आठ. पुढील विधानातील चुकीचे विधान ओळखून लिहा. अ. Marathi भाषा इतर कोणत्याही भाषांमधील शब्द आपले मानत नाही. आ. भाषा नदीसारखी प्रवाही असते. ई. Marathi भाषेचे व्याकरण झुगारणे योग्य नाही. ई. भाषांमध्ये अनेक शब्द सतत येत असतात. या विधानांमधील चुकीचे विधान आहे Marathi भाषा इतर कोणत्याही भाषांमधील शब्द आपले मानत नाही. प्रश्न क्रमांक नऊ. कंसातील योग्य शब्द योजून रिकाम्या जागा भरा. कंसातील शब्द कलेवर, सुतकताई, पुण्यात, मोरांचा. अ. दोन शब्दरूपे समान, उच्चार समान, अर्थ मात्र भिन्न असा शब्द कलेवर. आ. दोन शब्दरूपे समान, उच्चार भिन्न, अर्थसुद्धा भिन्न असा शब्द सुतकताई. प्रश्न क्रमांक दहा. शब्द लिहा. अ. भलत्याच ठिकाणी तोडल्यामुळे होणारा गोंधळाचा शब्द सुतकताई. आ. वनातील महान उत्सव पाऊस.
प्रश्न क्रमांक अकरा. लेखिकेच्या मते भाषेवरील प्रेमासाठी पुढील कृती केल्या पाहिजेत. अ. भाषेतील शक्तिस्थळे जाणून घ्यावी. आ. भाषेचा योग्य सन्मान राखावा. ई. भाषेसोबत आपले खास जिव्हाळ्याचे नाते असायला हवे. ई. भाषेचे ज्ञान असायला हवे. उ. भाषेतील गंमत व शब्दांचे मूळ जाणून घेण्यासाठी शब्दाची व्युत्पत्ती शोधणे. प्रश्न क्रमांक बारा. स्वमत मांडा. अ. तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाच्या अर्थछटा लिहा. उत्तर, आपण जे शब्द किंवा वाक्य उच्चारतो त्यांचे संदर्भानुसार अनेक अर्थ असतात. बोलणारी व्यक्ती जेव्हा तुम्ही शहाणे आहात असे म्हणते तेव्हा शहाणे या शब्दाच्या अनेक छटा असलेल्या दिसतात. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना जेव्हा हे वाक्य उच्चारतील तेव्हा त्यातून कौतुकाचा भाव जाणवेल. घरी आई आपल्या मुलांना हे वाक्य उच्चारेल तेव्हा वात्सल्य व्यक्त होईल. शहाणे या शब्दाचा जसा सरळ साधा अर्थ व्यक्त होतो तसाच काही वेळेस उपहास, निंदा, तिरस्कार व्यक्त करण्यासाठीही याचा उपयोग केला जातो. एखाद्याला योग्य काय हे सांगूनही एखादी गोष्ट पटत नाही तेव्हा तुम्ही शहाणे आहात असे सुनवावे लागते. काही वेळेस तुम्ही शहाणे आहात यामधून तुम्ही मूर्ख आहात असेही बोलणारी व्यक्ती सुचवत असते. थोडक्यात व्यक्ती, स्थळ, काळ परत्वे शहाणे या शब्दाचा अर्थ बदलत राहतो. आ. गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. उत्तर, गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये लेखिकेच्या या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. सध्या Marathi भाषेवर इंग्रजी भाषेतील अनेक शब्दांचा मोठा प्रभाव पडत असताना दिसत आहे. Marathi भाषेत अनेक इंग्रजी शब्द सर्रास वापरले जात आहेत. हे किती छान आहे असे म्हणण्याऐवजी हे किती सुपर आहे असे म्हटले जाते. कॅलेंडर, हँगर, फ्रीज यासारख्या अनेक शब्दांसाठी Marathi भाषेतील शब्द मुलांना लवकर सांगता येणार नाहीत. असे अनेक इंग्रजी शब्द बोलताना सहज वापरले जातात, पण त्यांना Marathi भाषेत काय म्हणतात हे माहीत नसते. ई. लेखिकेने Marathi भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, लेखिकेने Marathi भाषेला श्रीमंत म्हटले आहे. त्याही पुढे जाऊन लेखिका म्हणतात, होय, माझी Marathi श्रीमंत आहे. मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटतो. विविध ढंगाने शब्दप्रयोग ही Marathi भाषेची श्रीमंती आहे. वाक्प्रचार हे Marathi भाषेची खास शैली आहे. अनेकदा एकच शब्द अनेकानेक अर्थछटा प्रकट करतो. जसे खाणे हे एक साधे क्रियापद आहे.
खाऊ खाणे, मार खाणे, शपथ खाणे, शेण खाणे, लाथा खाणे अशा अनेक अर्थछटा या एका शब्दात लपलेल्या आहेत. Marathi भाषेने अनेक भाषांमधील शब्द स्वतःच्या हृदयात सामावून घेतले आहेत. म्हणून माझी भाषा अधिकाधिक श्रीमंत होत चालली आहे असे लेखिका म्हणतात. ई. Marathi भाषेबद्दल तुमच्या भावना स्पष्ट करा. उत्तर, Marathi भाषा माझी मातृभाषा आहे. Marathi भाषा मला खूप आवडते. माझ्या Marathi भाषेवर माझे प्रेम आहे. Marathi भाषा शिकायला मला खूप आवडते. मी माझ्या बोलण्यात जास्तीत जास्त Marathi बोलण्याचा प्रयत्न करतो. Marathi भाषा माझ्या आईच्या ठिकाणी आहे. Marathi भाषेसोबत माझे जिव्हाळ्याचे नाते आहे. मी तिचे जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतो. Marathi भाषा आपल्या मनातील भाव सूक्ष्मपणे व्यक्त करायला मदत करत असते. Marathi भाषेला अभिजात Marathi भाषेचा दर्जा मिळाला आहे याचा मला Marathi भाषिक म्हणून अभिमान आहे. प्रश्न क्रमांक तेरा. पुढील सामासिक शब्दांचा विग्रह करा. अ. मातृभूमी, भूमी हीच माता. आ. त्रिभुवन, तीन भुवनांचा समूह. ई. खरे खोटे, खरे किंवा खोटे. ई. विटी दांडू, विटी आणि दांडू. उ. गुरे वासरे, गुरे वासरे वगैरे. प्रश्न क्रमांक चौदा. अति हा उपसर्ग लागलेले चार उपसर्ग घटित शब्द लिहा. उत्तर, अतिसुंदर, अत्यानंद, अत्यावश्यक, अतिशहाणा, अतिघाई, अतिहुशार. प्रश्न क्रमांक पंधरा. वान हा प्रत्यय लागलेले चार प्रत्ययघटित शब्द लिहा. उत्तर, गुणवान, धनवान, गाडीवान, चारित्र्यवान, बलवान, धैर्यवान, अक्कलवान. प्रश्न क्रमांक सोळा. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. खांद्याला खांदा लावणे, अर्थ सहकार्य करणे. वाक्य, गावकऱ्यांनी खांद्याला खांदा लावून काम केल्याने बंधाऱ्याचे काम लवकर पूर्ण झाले. आ. कंठस्नान घालणे, अर्थ ठार मारणे. वाक्य, घुसखोरी करू पाहणाऱ्या अतिरेक्यांना भारतीय सैन्य दलाने कंठस्नान घातले. ई. माशा मारणे, अर्थ काहीही न करता वेळ घालवणे. वाक्य, सैन्यदलातून निवृत्त झालेले रामराव गावच्या पारावर माशा मारत बसत. ई. खस्ता खाणे, अर्थ खूप कष्ट करावे लागणे. वाक्य, बळीराजा वर्षभर खस्ता खाऊन आपल्या कुटुंबाचे पोट भरतो.
प्रश्न क्रमांक सतरा, समानार्थी शब्द लिहा. कंठ, गळा, नदी, सरिता, तटिनी, मयूर, मोर, पाऊस, वर्षा, पर्जन्य. प्रश्न क्रमांक अठरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. हल्ली, पूर्वी, श्रीमंती, गरिबी, सत्य, असत्य, अर्थ, अनर्थ. प्रश्न क्रमांक एकोणीस, पुढील शब्दातील अक्षरांपासून चार अर्थपूर्ण शब्द तयार करा. अ जादूगार या शब्दातील अक्षरांपासून जादू, गार, जागा, दूर असे शब्द तयार होतील. आ नदीसारखी या शब्दातील अक्षरांपासून नदी, नर, धीर, साल असे अर्थपूर्ण शब्द तयार होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक दोन बोलतो मराठी या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा बोलतो मराठी या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.